गहाळ झालेले एकशे सात मोबाईल हस्तगत करण्यात नंदुरबार जिल्हा पोलीस दलास यश. पोलीस अधीक्षकांच्या हस्ते मूळ मालकांना मोबाईल परत. नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील मागील काही महिन्यांमध्ये गहाळ झालेल्या नागरिकांचे विविध कंपन्यांचे मोबाईल फोन शोधण्यात नंदुरबार पोलिसांना मोठे यश मिळाले असून एकूण एकशे सात मोबाईल फोन हे मूळ मालकांच्या ताब्यात परत देण्यात आले आहेत. पोलिसांनी सीईआयआर पोर्टलचे मदतीने मोबाईल ट्रॅकिंगसाठी आयएमईआय क्रमांकाचा वापर करून विविध ठिकाणी शोधमोहीम राबवली. यात गहाळ झालेले मोबाईल जिल्ह्यातून तसेच जिल्ह्याबाहेरून देखील हस्तगत करण्यात आले. यामध्ये सायबर सेल, स्थानिक गुन्हे शाखा आणि स्थानिक पोलीस ठाणे यांनी संयुक्तरित्या कामगिरी केली आहे. आज रोजी संवाद हॉल, पोलीस अधीक्षक कार्यालय येथे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांच्या हस्ते गहाळ झालेल्या मोबाईलच्या मूळ मालक यांना मोबाईल परत करण्यात आले असून यावेळी नागरिकांनी पोलिसांच्या कामगिरीबद्दल समाधान व्यक्त करून आभार मानले आहे. यावेळी पोलीस अधीक्षक यांनी नागरिकांना आवाहन केले की मोबाईल हरवल्यास तात्काळ सीआयआर पोर्टलवर ऑनलाईन तक्रार दाखल करावी व आपले मोबाईलचा आयएमईआय क्रमांक जपून ठेवणे गरजेचे आहे, जेणेकरून मोबाईलचा शोध होण्यास मदत होईल. सदर कार्यक्रमावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील तसेच इतर अधिकारी व अंमलदार असे उपस्थित होते. Emarathi News network, Raju Sali.
नमस्कार. अ, मागचे सहा महिन्यामध्ये जे मोबाईल फोन्स आणि अ, चोरीला गेलेले किंवा हरवलेले अशी जी नोंदणी आहे, त्यामध्ये आपण मागचे तीन महिन्यापासून एक विशेष मोहीम राबवून सीईआर प्रकल्पांतर्गत जे सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर हा एक केंद्र शासनाचा प्रकल्प आहे, त्या प्रकल्पा माध्यमातून आपण चोरीला गेलेला किंवा हरवलेला जे फोन्स असतात त्याची I M E I आपण ब्लॉक करू शकतो आणि ब्लॉक केल्यानंतर त्या फोनला ट्रेस करण्याची आपल्याला एक संधी मिळते. तर त्याच्या मार्फतीने आज आपण नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे वन वन not seven एकशे सात असे मोबाईल आपण रिकव्हर केलेले आहेत. आज एक प्रातिनिधिक स्वरूपात काही जे मोबाईल ओनर्स आहेत त्यांना बोलवून त्यांचे मोबाईल त्यांना परत करण्यात आलेले आहे. ही मोहीम अजूनही सुरू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही जुने हरवलेले आणि स्टोलन फोन्स आहेत त्यांना रिकव्हर करण्यासाठी आमच्या आमची जी टीम आहे ती तत्पर आहे.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.